एस एस व्ही पी एस कॉलेज येथे आर्ट्स व कॉमर्स माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन संदर्भात बैठक संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील एस एस व्ही पी एस कॉलेज येथे आज दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता एस एस व्ही पी एस येथील आर्ट्स व कॉमर्सच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन संदर्भात एस एस व्ही पी एस कॉलेज प्राचार्य मनोहर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीतून सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन स्नेह मेळावा घेण्यात येणार असून एस एस व्ही पी एस आर्ट्स व कॉमर्स माजी विद्यार्थी स्नेहसंमेलनासाठी महाराष्ट्रातील सर्वच एस एस व्ही पी एस आर्ट्स व कॉमर्स माजी विद्यार्थ्यांना उपस्थितीचे आवाहन करण्यात आले असून येत्या काही दिवसात लवकरच सदर स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात येणार असून यासाठी आमदार कुणालबाबा पाटील, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे आदींचे मोलाचे सहकार्य लाभत असून महाराष्ट्रातील सर्वच आर्ट्स व कॉमर्सचे एस एस व्ही पी एस कॉलेज येथील शिक्षण घेत असलेल्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन कार्यक्रम भव्य स्वरूपात पार पडणार असून या संदर्भात आज बैठक घेण्यात आली. यावेळी सर्व आर्ट्स व कॉमर्सचे माजी विद्यार्थी उपस्थित होते.
आज एस एस व्ही पी एस कॉलेजमध्ये सर्व माजी विद्यार्थ्यांची स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासंदर्भात बैठक झाली. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आज प्राचार्य मनोहर पाटील सर उपस्थित होते आणि उपस्थित सर्व माजी विद्यार्थी होते. माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम एस एस व्ही पी एस कॉलेजमध्ये लवकरात लवकर घेण्यात येणार आहे, हा विषय त्यात झाला. यासाठी आमदार कुणालबाबा पाटील यांनी सहकार्य केलं आहे. माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे साहेब हे पण माजी विद्यार्थी असल्यामुळे त्यांचंही सहकार्य आहे आणि महाराष्ट्रातील सर्व माजी विद्यार्थी त्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे. म्हणून आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांना बोलवणार आहे आणि लवकरात लवकर तो कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने एक गेट टुगेदर करणार आहोत.